नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. हो, आता तुम्ही थंबनेल तर पाहिलं ना, अगदी बरोबर आहे. आज आपण गव्हाच्या पिठाचा महिनाभर टिकणारा पदार्थ करणार आहोत. हा नेमका काय केला पाहण्यासाठी व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सुरुवातीला ना आपण पीठ मळून घेऊयात. त्याच्यासाठी बघा इथं एका भांड्यामध्ये दीड कप इतकं आपण गव्हाचं पीठ घेणार आहोत. रोज आपण चपातीसाठी वापरतो बघा, तेच इथं गव्हाचं पीठ घेतलं आहे. गव्हाच्या पिठाच्या ऐवजी तुम्ही मैद्याचा वापर करू शकता. शक्यतो करून हा पदार्थ हा मैद्याचाच बनला जातो, पण आज आपण पौष्टिक म्हणजेच की गव्हाच्या पिठापासून करणार आहोत. आता इथं दीड कप गव्हाचं पीठ घेतलं, त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ आणि अर्धा चमच इतका ओवा हातावरती चोळून घातला. नंतर ह्याच्यामध्ये एक चमच इतकं तूप घातलेलं आहे. तुपाचं कडकडीत मोहन घालायला हवं असं काही नाही, इथं तुम्ही न तूप गरम करता घातला तरीसुद्धा चालेल, पण तूप मात्र ह्या पिठाला हाताने असं चोळून घ्यायचं आहे. बघा त्याची मूठ बांधली जाते, म्हणजेच की पिठाला ना तूप छान प्रकारे लागले असं समजायचं. आता थोडं थोडं पाणी घालून ना जर अशी घट्टसर अशी कणिक मळून घेऊयात. चपातीला आपण मळतो पण जरा सैलसर मळतो बघा, पण इथं मात्र का नाही जरा घट्ट मळायचे बरं का. छान मर्दून मर्दून घ्यायची म्हणजे कणिक ही मऊ होते, पण कणिक पातळ करायची नाही बरं का आपल्याला. तुम्हाला हवं तर तुम्ही एक कप गव्हाचं पीठ अर्धा कप मैदा वापरलात ना तरीसुद्धा चालेल, पण इथं मी संपूर्ण गव्हाच्या पिठाचाच करणार आहे हा पदार्थ. आता इथं आपली कणिक मळून झाली की याच्यावरती आपण झाकण ठेवून बाजूला ठेवूयात. तोपर्यंत आपण एक मसाला करून घेऊयात. त्याच्यासाठी पॅनमध्ये बघा तीन चमचे इतके धने, एक चमचे इतके जिरे, एक चमचे इतके बडीशेप, दोन लवंग आणि दोन मिरी घातलेत. खडा मसाला घातल्यामुळे ना ह्या मसाल्याचा सुगंध छान येतो म्हणून. आता दीड चमच इतकं तीळ घातलेलं आहे. आता पुन्हा आपण सर्व ना छान प्रकारे असं मिसळून घेऊयात. म्हणजे ना एक हलकासा लालसर रंग यायला हवा आणि मसाला भाजला ना हा तर छान सुगंध दरवळतो बघा. इतपत आपल्याला भाजायचा आहे, गॅस मात्र बारीकच ठेवायचा. आता ह्याच्यामध्ये घालत आहे डेसिकेटेड कोकोनट म्हणजेच की नारळाचा बुरादा, तो सुद्धा आपण हलका भाजून घेणार आहोत. तुम्ही ह्याच्याऐवजी बघा सुकं खोबरं ना खिसून तो खीस वापरला तिथे तरीसुद्धा चालेल. बघा हलका लालसर रंग आला आणि छान असा ह्याचा सुगंध दरवळतो, म्हणजेच आपल्या ह्या मसाला भाजला आहे असं समजायचं. पण बारीक गॅस करूनच भाजायचं आहे बरं का, म्हणजे खडे मसाले ना छान प्रकारे भाजले जातात. आता खाली एखाद्या डिशमध्ये असे काढून घ्यायचे, म्हणजे हे मसाले आहेत ना ते लवकर थंड होतात. आता थंड झाल्यानंतरच आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. गरम असताना हा मसाला वाटायला जायचा नाही, कारण गरमीने ना वाफेमुळं हा मसाला ओलसर होऊन बारीक होणारच नाही. त्यामुळे थंड झाल्यानंतर बघा छान अशी जमेल तितकी बारीक पावडर करून घ्यायची ह्याची, ह्या मसाल्याची. छान अशी बारीक झाली की नाही बघा एकदम मस्त. आता ह्याच्यामध्ये घालणार आहे एक चमचा इतकी साखर आणि पुन्हा एकदा आपण मिक्सरला फिरवून घेणार आहोत. तुमच्याकडे जर पिठी साखर केलेली असेल ना तर मग इथं काही मिक्सरला परत फिरवण्याची गरज नाही, एक चमच पिठी साखर वापरा तरीसुद्धा चालेल. आता आपण ही तयार जी मसाल्याची पूड आहे ना ती आता आपण एका डिशमध्ये काढून घेऊयात. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला घ्यायचे जी गाठी शेव किंवा बेसनची शेव, ती एक कप इतकी घेतली. तुम्ही ह्याच्याऐवजी फरसाण घेऊ शकता किंवा बारीक पिवळी शेव असते बघा ती, ती वापरलात तरीसुद्धा चालेल. आता ही गाठी शेव आहे ना तीसुद्धा मिक्सरला चालू बंद चालू बंद करून फिरवून घेतली. आता याच्यामध्ये आपण काही मसाले घालूयात, ते म्हणजे चवीनुसार मीठ. मीठ थोडं मीठ थोडंसंच घालायचं, कारण का आपण जी शेव वापरली का नाही त्याच्यामध्ये मीठ आहे म्हणून. तर पाव चमच इतकं मीठ घातलं, थोडीशी हळद, एक चमच लाल तिखट घातलं आहे, अर्धा चमच आमचूर पावडर घातले आणि बघा एक चमच इतकं चिंच आणि गुळाची चटणी घालत होते, पण इथं जरा गंमतच झाली. जी वाटी होती का नाही माझ्या हातातनं सटकली, त्याच्यामुळे इथं तुम्हाला थोडा व्हिडिओ दिसला तर तुम्हाला परत वाटेल हे असं कसं झालं म्हणून दाखवलं. आता सर्व छान असं एकजीव करून घेतलं. आता ह्याच्यामध्ये ना आपण एक चमचभर इतकं तेल घालूया आणि पुन्हा छान असं मिसळून घेणार आहोत. पाणी जरासुद्धा आपल्याला वापरायचं नाही बरं का. हवं तर तुम्ही आणखीन एक अर्धा चमच चिंच गुळाची चटणी घातला तरीसुद्धा चालेल. बघा ह्याला छान अशी बाइंडिंग यायला हवी, असा ह्याचा बॉल तयार व्हायला हवा, किंवा थोडंसं तेल वापरू शकता. सर्व छान असं एकजीव झालं, मिळून आलं की याच्यामध्ये ना चार ते पाच इतके बारीक चिरून काजूचे तुकडे घातलेत, कारण ते खाताना दाताखाली आले ना तर छान लागतात म्हणून. मला हवं तर मनुके घातलात ना तरीसुद्धा चालेल. आता आपल्याला काय करायचे, त्याचे छोटे छोटे ना असे लाडू म्हणू शकता बांधायचे आहेत. बघा सहजपणे करायला येतात. आता तुम्हाला कितपत मोठे करायचे आहेत त्याच्यानुसार तुम्ही हे असे छोटे छोटे लाडू बांधू शकता. तुम्हाला बघा आत्तापर्यंत आजच्या रेसिपीचं नाव नव्हतं सांगितलं, पण थोडक्यात तरी अंदाज आलाच असेल. तर आज आपण करत आहोत गव्हाची कचोरी. अगदी महिना काय दोन महिने टिकते बरं का. आता बघा सर्व हे लाडू करून घेतलेत. तोपर्यंत बघा आपण जी कणिक मळून ठेवली होती का नाही तीसुद्धा छान भिजलेली आहे. आता काय करायचं, आपल्या कणकेमधलाच एक गोळा तोडून घेऊन ना आपण ह्याचे छोटे छोटे गोळे करून घेणार आहोत. म्हणजे आपण कचोरी करणार आहोत ना, मग कचोरीचा आकार म्हणजे छोटी कचोरी मोठी कचोरी त्यानुसार तुम्हाला इथं गोळे तोडायचे आहेत बरं का. मी छोटीसुद्धा कचोरी करणार नाही आणि मोठीसुद्धा कचोरी करणार नाही, मध्यमच आकाराची कचोरी करणार आहे. म्हणजे एका वेळेस घेतल्यानंतर एक कचोरी संपायला हवी, अगदी मुलांनी खातानासुद्धा वाया जायला नको म्हणून मध्यमच आकाराची करणार आहे. छान छोटे छोटे गोळे करून घेतले आणि त्यांना ना आकारसुद्धा दिला बघा. आता इथं बघा माझ्याकडे आपण ज्याच्यामध्ये लिंबूचा रस काढतो तो साचा आहे माझ्याकडे. त्याच्यामध्ये एक गोळा ठेवायचा आणि हलका असा प्रेस करून घ्यायचा बघा. ह्याची इथं वाटी तयार होते, म्हणजे अगदी करायला सोपं आहे. हे जरी तुमच्याकडे नसेल ह्याच्याऐवजी काय करायचं ते तुम्हाला पुढे दाखवेलच. आता छोटी वाटी झाली ना तर आपण दोन्ही अंगठ्यांनी जरा ही वाटी मोठी करून घ्यायची आणि आता आपण जो मसाल्याचा लाडू बांधला ना तो ह्याच्यामध्ये ठेवून घ्यायचा आणि हे आपल्याला पूर्णपणे पॅक करून घ्यायचं आहे. जसा इतर वेळेस आपण पुरणपोळीचा वगैरे उंडा करतो बघा, अगदी तसा म्हणाला तरीसुद्धा चालेल. बघा छान असं हे गोळा करून घ्यायचं आणि हे पॅक पूर्णपणे व्हायला हवं बरं का, म्हणजे ह्याच्यातला मसाला जरासुद्धा बाहेर येता कामा नये आणि हे अजिबात फुटता कामा नये, त्याच्यामुळे छान असं हे पॅक करून घ्यायचं आहे बघा इथे ह्या पद्धतीने. आणि छान असा ह्याचा गोल गरगरीत असा लाडू वळून घ्यायचा. बघा छान अगदी चिकना सगळीकडे झाला ना असं वळून घ्यायचा. बघा मध्यम आकाराची इथं आपली ही पहिली कचोरी तयार झाली.
आता आपण जर जशी कचोरी होईल ना तस तशी एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. तुम्हाला आणखीन एक करून दाखवते. बघा सेम प्रोसेस करायची आहे, पण तोपर्यंत तुम्ही मला सांगा, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही? केलं असेल तर ठीक आहे, पण नसेल केलं तर पटकन करा बघू, म्हणजे पुढील येणारे असे साधे सोपे छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. माझा नेहमी एकच उद्देश असतो, रेसिपी साधी सोपी असावी, आपल्या घरच्या साहित्यात होणारी असावी, जेणेकरून ती सर्वांना करून पाहता यावी. आजची रेसिपीसुद्धा एकदम सोपी आहे. कचोरी म्हटलं की सगळ्यांना आवडते. आदल्या मधल्या वेळेत आपल्याला काहीतरी तोंडात खायला हवं असतं किंवा मुलांना छोट्या मोठ्या भुकेसाठी संध्याकाळी किंवा मधल्या वेळेस मुलांना टिफिनमध्ये काहीतरी देण्यासाठी तुम्हाला हवं असेल, मग बाहेरचं विकत न आणता तुम्ही घरच्या घरी असे कचोरी करू शकता. आता ह्याचा रिझल्ट तर तुम्हाला शेवटी पुढे कळेलच. बघा, जो लिंबूचा रस काढायचा साचा जर तुमच्याकडे नसेल तर काय करायचं आहे, हातावरतीच दोन्ही बोटांनी पारी करून घेतली, इथं व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलंच. आणि आपण तयार केलेला मसाल्याचा जो गोळा होता किंवा लाडू म्हणू शकता तो मध्ये ठेवून पुन्हा असा पॅक करून घ्यायचा. बघा आहे का नाही सोपं, काहीच अवघड नाही. फक्त जर नाव शिकावं असतील ना त्यांना जर हाताने पाळी पारी करता येत नाही, मग त्यांच्याकडे जर असा लिंबू सरबतचा साचा असेल ना तर सहजपणे करायला येते. बघा इथं सर्व कचोऱ्या करून झाल्या आणि आपलं जे प्रमाण होतं ना ते अगदी योग्य आहे बरं का. इथं गव्हाचं पीठ बघा अगदी थोडंसंच उरलेलं आहे आणि जे मसाला होता ना आपला त्याचे लाडू वळलेले ते अगदी सगळे संपलेत, म्हणजे अगदी दोन्हीचं प्रमाण बरोबर झालेलं आहे. आता चला आपण गॅसकडे वळूयात. तर गॅसवरती कढईमध्ये बघा तेल हलकंच गरम करून घेतलेलं आहे. तेल आपल्याला जास्तीचं गरम कडकडीत करून घ्यायचं नाही. तेल जर तुमचं जास्त कडकडीत गरम असेल तर ही जी कचोरी आहे ना ती कडक होईल, खुसखुशीत होणार नाही आणि नरम होईल. त्याच्यामुळे ना ह्याच्यात काही मजाच नाही जर आपली ही कचोरी नरम झाली तर. कचोरी कशी असावी, अगदी छान खुसखुशीत असावी. तर ही कचोरी ना आपण गव्हाच्या पिठापासून केली, त्यामुळे तळताना मात्र आपल्याला काळजी घ्यायची आहे बरं का. गॅस सुरुवातीपासून शेवटपर्यंत जोपर्यंत आपण कचोरी तेलाबाहेर काढणार आहे ना तिथंपर्यंत आपल्याला गॅस वाढवायचा नाही, बारीकच ठेवायचा आहे. बघा मधून मधून तुम्हाला दाखवते, एका वेळेस सगळ्याच तेलामध्ये ना मी कचोऱ्या सोडून घेतलेल्या आहेत आणि अलटी पलटी आपल्याला सतत करत राहायच्यात बरा. बघा म्हणजे कशा सगळीकडे ह्या कचोऱ्या तळायला हव्या आपल्या. फास्ट गॅसवरती रंग लगेच येईल पण त्या नरम होतील, मग नरम कचोऱ्या खाण्यात काही मजा नाही हे तर तुम्हाला माहितीच आहे. त्यामुळे अशा बारीक गॅस करून ना बराच वेळ कचोरी तळायची. बघा आता जसा आपल्याला कचोरीला रंग हवा आहे अगदी तसा आलेला आहे. आता आपण ही तेलाबाहेर काढून घेऊयात. कचोरी करण्यासाठी जे प्रमाण सांगितलेलं आहे ना ते एकदम योग्य आहे. ह्याच्यात मीठ, लाल तिखट किंवा बाकीचं काही साहित्य वापरलं ना ते अचूक प्रमाणात आहे. त्याच्यामुळे तुम्हाला कमी किंवा अधिक काहीच करायचं नाही. जे प्रमाण सांगितलं आहे तेच प्रमाण वापरून तुम्ही कचोरी करून बघा आणि मग मला कमेंट करून सांगा तुमची कचोरी कशी झाली.
तुम्हाला.
मध्येच इथं लहान हात तुम्हाला दिसलाच असेल, त्याची नुसती घाई चालू आहे की कचोरी मी कधी खातोय. मी असं ना अधूनमधून घरी करत राहते, म्हणजे कसं मुलांना मधल्या वेळेस ना घेऊन खाण्यासाठी बरं पडतं म्हणून.
आता बघा सर्व कचोरी ना आपली छान एकसारखी तळून झालीत. तुम्ही वरून तर कचोरी बघितलीस, आता तुम्हाला मोडूनसुद्धा दाखवते. बघा किती खुसखुशीत झालेले आहे आणि आतमध्ये जो मसाला आहे तो बघू शकता आपण भरपूर भरलेला आहे आणि वरचं जे आवरण आहे ते पातळ आहे, म्हणजे कशी कचोरी आणखीन खायला टेस्टी लागते. वाव, बघू शकता किती खुसखुशीत झालेले आहे. तुम्ही कोणाला खायला दिलात ना आणि ही घरी केले गव्हाच्या पिठापासून सांगितलात ना तर त्यांचा विश्वासच बसणार नाही की तुम्ही ही गव्हाच्या पिठापासून आणि घरच्या घरी केले, इतकी छान होते. बघा मगाशी तुम्हाला मध्ये छोटा हात दिसला बघा, हा आहे माझा छोटा मुलगा, किती आवडीने खातोय कचोरी बघू शकता. मग कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर व्हिडिओला पटकन एक लाईक ठोका आणि हो व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.